मित्रांनो, पेट्रोल भरायला आलेल्या त्या व्यक्तीने पंपावरील महिला कर्मचारीसोबत जे कृत्य केले ते पाहून अक्षरशः तुम्हालाही राग येईल. यानंतर त्या महिलेने त्या व्यक्तीसोबत काय केलं, चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक व्यक्ती आपली गाडी घेऊन पेट्रोल पंपावर डिझेल किंवा पेट्रोल जे काय असेल ते भरण्यासाठी आला. त्या महिला कर्मचारीने देखील आपले कर्तव्य बजावत गाडीमध्ये इंधन भरले. त्यानंतर ती महिला पेमेंटसाठी त्या कार चालकाला विचारायला गेली. मात्र त्या कार चालकाने पैसे त्या महिलेच्या हातात न देता खाली जमिनीवर टाकून दिले. महिलेने देखील त्याला एक शब्द न बोलता ते खाली पडलेले पैसे उचलून घेतले. यानंतर तो कार चालक आपली कार घेऊन तिथून निघून गेला. मात्र ही घटना त्या महिलेच्या मनावर लागली होती. ती सुद्धा मेहनत करूनच पैसे कमावत होती. तिने काय फुकट पैसे मागितले नव्हते. त्या गोष्टी तिला इतकं वाईट वाटलं की ती अक्षरशः रडायला लागली. खरंच काही माणसं अशी का वागतात? पैशाचा घमंड दाखवणं इतकं गरजेचं आहे का? आपणही आपल्या प्रतिक्रिया नक्की आमच्यासोबत शेअर करा.